Welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची रचना कोणत्या पद्धतीने करायची ही सुद्धा आपल्यास शिकवत आहे. तर तुम्ही त्या त्याचा तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि बोलण्याचा सराव करा. आज मी तुम्हाला पूर्ण वर्तमान काळामध्ये कसे वाक्य बनतात तर त्या वाक्याची रचनेसह सांगत आहे. तर आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, माझ्याकडे पेन होती. माझ्याकडे पेन होती. माझ्याकडे पेन होती. हे कसं आहे? हे पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे. ही पूर्ण क्रिया झालेली आहे. परंतु हे पूर्ण पूर्ण भूतकाळी वाक्य आहे. माझ्याकडे पेन होती म्हणजे पूर्ण भूतकाळ. तर पूर्ण भूतकाळातलं वाक्य आपल्याला हे बनवायचं आहे. तर पूर्ण भूतकाळाचं वाक्य बनवण्यासाठी आपण कशाचा उपयोग करीत असतो? टू हॅवच्या भूतकाळी रूपाचा. मग I had a pen काय होईल वाक्य मग ते? I had a pen. I हा काय झाला? हा या वाक्यातला कर्ता झाला. हॅड हे टू हॅवचं भूतकाळी रूप, हा जे भूतकाळी रूप, आणि हे पेन हे झालं ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. अशा पद्धतीने आपण हे वाक्य बनवत असतो. माझ्याकडे पेन होती, I had a pen. तुझ्याकडे पेन होती, माझ्याकडे पेन होती, तुझ्याकडे पेन होती. दुसरं वाक्य, तुझ्याकडे पेन होती. I have, हे जसं I had a pen झालं तसं याचं कसं होईल? आता इथं यू करता तुझ्याकडे म्हणजेच इथं काय वापरावं लागणार आपल्याला? You. You had a pen. You had a pen. तुझ्याकडे पेन होती. नंबर तीस, तीनचं वाक्य, तीनचं बघू आपण. तुमच्याकडे पेन होती. तुमच्याकडे पेन होती.
तुमच्याकडे पेन होती. बघा, ह्याच यूचा अर्थ यूचा अर्थ काय होतो? तू किंवा तुम्ही. मग इथं आपण हे अनेक अर्थानं वापरलेलं आहे, तर मग आपल्याला काय याचा घ्यावं लागेल? तुमच्याकडे. तुमच्याकडे म्हणजे you had you had a pen. तुमच्याकडे पेन होती. त्याच्याकडे पेन होती. चौथं वाक्य, त्याच्याकडे पेन होती. त्याच्याकडे पेन होती. He had a pen. He had a pen. He had a pen. Number five, तिच्याकडे पेन होती. तिच्याकडे पेन होती. मग काय होईल? She had a pen. She had a pen. त्याच्याकडे पेन होती. He had a pen. तिच्याकडे पेन होती. She had a pen. अशा पद्धतीनं हे झाले आपले पाच वाक्य. आता सहावं वाक्य घेऊ आपण. आमच्याकडे पेन होती. आमच्याकडे पेन होती. आमच्याकडे पेन होती. आमच्याकडे पेन होती. We had a pen. We had a pen. We had a pen. Number seven, त्यांच्याकडे पेन होती. त्यांच्याकडे पेन होती. पेन होती. They had a pen. त्यांच्याकडे पेन होती. They had a pen. They, त्यांच्याकडे यासाठी कोणता शब्द वापरतो आपण? They. They had a pen. Okay. Number eight, मुलाकडे पुस्तक होते. मुलाकडे पुस्तक होते. मुलाकडे पुस्तक होते. मुलाकडे पुस्तक होते.
Boy had a book. Boy had a book. Boy had a book. Number nine. Rama रामाकडे पुस्तक होते. रामाकडे पुस्तक होते. रामाकडे पुस्तक होते. Rama had a book. Rama had a book. मुलांकडे पुस्तक होते. मुलांकडे पुस्तक होते. Boys had a book. Boys had a book. Boys had a book. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळे कर्ते वापरले. ह्याच्यामध्ये आपण ह्या प्रत्येक वाक्यामध्ये वेगवेगळे कर्ते वापरलेत. इथं आय वापरला, इथं you, you, he, she, we, they, boy, Rama आणि बॉईज. अशा पद्धतीनं वेगवेगळे कर्ते वापरून आपण काय केलं, हे क्रियापदाचं जे टू हॅवचं जे रूप आहे तर ते भूतकाळी रूप वापरलं. भूतकाळी रूप वापरल्याच्यानंतर हा पूर्ण भूतकाळ झालेला आहे. आणि त्यानंतर आपण कर्म कुठं पेन वापरलं, काही ठिकाणी आपण बुक वापरलं. अशा पद्धतीनं हे पूर्ण भूतकाळाच्या वाक्याची ही रचना झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पूर्ण भूतकाळातील वाक्य अनेक वाक्य बनवायला शिका. वेगवेगळे कर्ते वापरा, वेगवेगळे कर्म वापरा आणि क्रियापद पण तुम्हाला एकच वापरावं लागेल, ते म्हणजे टू हॅवचं भूतकाळी रूप. ज्यावेळेस तुम्ही भूतकाळी वाक्य बनवता त्यावेळेस तुम्हाला टू हॅवचं भूतकाळी रूपच वापरावं लागतं. आणि पूर्ण वर्तमानकाळ जर बनवत असाल तर त्यावेळेस तुम्हाला हॅव किंवा हॅज हे टू हॅवचं रूप वापरावं लागतं. टू हॅवचं भूतकाळी रूप वापरलं तर ते वाक्य भू पूर्ण भूतकाळी होऊन जातं आणि तुम्ही जर टू हॅवचं वर्तमानकाळी रूप वापरलं वाक्यामध्ये तर ते पूर्ण वर्तमानकाळी वाक्य होत असतात. अशा पद्धतीनं तुम्हाला मी हा पूर्ण भूतकाळा भूतकाळातील वाक्य कसे बनवायचे हे शिकवलेले आहेत. याचा तुम्ही सराव करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.